वीर जिवबा महाले यांची तीनशे नव्वदावी जयंती पंढरपूरमध्ये उत्साहात साजरी. पंढरपूर सकल नाभिक समाजाचा उपक्रम. छत्रपती शिवाजी महाराजांचे स्वामीनिष्ठ अंगरक्षक, पराक्रमी व निष्ठावंत योद्धा वीर जिवबा महाले यांच्या तीनशे नव्वदाव्या जयंतीनिमित्त पंढरपूर येथील संत सेना महाराज मठ येथे सकल नाभिक समाजाच्या वतीने अभिवादन व विविध समाजोपयोगी उपक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. जिवाजी म्हणून वाचले शिवाजी या इतिहासात अजरामर झालेल्या वाक्याला उजाळा देत कार्यक्रमाची सुरुवात जिवबा महाले यांच्या प्रतिमेच्या पूजनाने करण्यात आली. पूजन हभप बबनकाका शेटे, डॉ. अशोक माने, डॉ. प्रदीप भोसले व नवनाथ जगताप यांच्या हस्ते पार पडले. यानंतर गोपाळपूर येथील मातोश्री वृद्धाश्रमात वृद्ध नागरिकांना मिष्ठान्न भोजन देण्यात आले. समाजकार्य आणि सेवाभावी वृत्तीचा आदर्श ठेवणारा हा उपक्रम उपस्थितांचे लक्ष वेधून गेला. कार्यक्रमावेळी अनेक मान्यवर उपस्थित होते. यामध्ये पश्चिम महाराष्ट्र संघटक जितेंद्र भोसले, श्री संत सेना महाराज समाधी सोहळ्याचे अध्यक्ष निलेश शिंदे, सोलापूर जिल्हा युवक कार्याध्यक्ष दत्तात्रय भुसे, पंढरपूर तालुकाध्यक्ष विनोद जगताप, उपाध्यक्ष सुनील माने तसेच पंढरपूर शहर सलून दुकान मालक संघटनेचे chairman Sainath Shinde, vice chairman Anil Shete, Deepak Suravase, Sakharam Khandagale, Manoj Gawate, Balasaheb Shete, Swaroop Chavan, Abhijit Chavan यांचा समावेश होता. सतीश भाऊ चव्हाण आणि तुकाराम चव्हाण यांनी कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी विशेष मेहनत घेतली. ही जयंती समाजातील युवकांमध्ये राष्ट्रनिष्ठा, समाजसेवा व इतिहासाविषयी अभिमान निर्माण करणारी ठरली.